माननीय मुख्यमंत्री महोदय एकनाथजी शिंदे साहेबांनी नाशिक लोकसभेचे शिवसेना आणि महायुतीचे उमेदवार म्हणून माननीय खासदार हेमंतजी गोडसेंना उमेदवारी त्या ठिकाणी घोषित केली. उमेदवारी घोषित केल्याच्या नंतर भारतीय जनता पक्षाचे सन्माननीय आमदार, सन्माननीय पदाधिकारी हे काही बैठकीच्या निमित्ताने त्यांच्या कार्यालयात एकत्रित होते आणि म्हणून त्या ठिकाणी जाऊन आम्ही त्यांची भेट घेतली. त्याच्यासोबतच नाशिकचे ज्येष्ठ नेते माननीय भुजबळ साहेबांची पण आम्ही या ठिकाणी भेट घेतली. येणाऱ्या काळामध्ये प्रचाराचं नियोजन कशा पद्धतीने असलं पाहिजे, विजयी उमेदवार होण्याच्यासाठी कशा पद्धतीने मार्गक्रमण करावं लागेल, या संदर्भामध्ये सविस्तर चर्चा माननीय भुजबळ साहेबांशी त्या ठिकाणी झालेली आहे.